सिडको वाळूज महानगर प्रकल्पाअंतर्गत एक आठवडा पाणी पुरवठा करण्याचा सिडको असमर्थ झाले. या बाबीचा विचार करून या ठिकाणी अतिरिक्त राखीव यंत्रणा असणे गरजेचे आहे. तसेच सिडकोकडून मोठ्या प्रमाणात विकास कामे होत हाती घेतली असून तीन दशकांपूर्वी जुनी झालेली पंपिंग स्टेशन यंत्रणा अत्याधुनिक करावी अशी मागणी सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीने सिडकोकडे केली आहे.
सिडको वाळूज महानगर दोन वळदगाव येथे सिडको वाळूज महानगर प्रकल्पास पाणी पुरवठा करणारा पंप हाऊस येथे येऊन या ठिकाणाहून वाळूज महानगर प्रकल्पास पंपिंग करून तीनही नगराला पाणी पुरवठा करण्यात येतो. या ठिकाणी नियोजनानुसार तीन दशकापूर्वीचे तीनशे एच पीचे दोन पंप तसेच पाचशे के व्ही एचे दोन बदली अतिरिक्त ट्रान्सफॉर्मर राखीव यंत्रणा असणे अत्यावश्यक आहे. या ठिकाणी फार जुनी झालेली एकच यंत्रणा कार्यान्वित आहे. पूर्वी या ठिकाणी यंत्रणा खराब होऊन तसेच सिडको वाळूज महानगर दोन अंतर्गत वळदगाव येथे जलकुंभाचे काम होत घेतलेले दिसत नाही. तरी या नगरात जलकुंभ सुद्धा उभारण्याचे गरजेचे आहे. आदी मागण्या सिडको वाळूज महानगर बचाव कृती समिती अध्यक्ष नागेश कुठारे यांनी केले. Chandrakant Chabukswar, A I News, Waluj.